वारणा नदीत शनिवारी शिगाव तालुका वाळवा बंधाऱ्या नजीक मोठ्या प्रमाणात मळीसदृश रसायन आल्याने नदीपात्रात मोठ्या संख्येने मासे मृत्युमुखी पडू लागलेत आधीच बागणीसह भागात दूषित पाण्याने कावीळ सदृश्य आजाराचे रुग्ण मोठ्या प्रमाणात वाढू लागलेत यातच नदीत मळीसदृश घातक रसायन सोडण्यात आल्याने लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे वारणा नदीत आरोग्याला धोकादायक रसायनांचा अंश असलेले पाणी मिसळत असल्याचं स्पष्ट झाले जलप्रदूषणावर नियंत्रण ठेवणारी यंत्रणा मात्र याकडे सोयीस्करपणे डोळे झाक करीत आहे नदीपात्रातील पाण्यात मिसळणाऱ्या घातक आणि जहाल रसायनामुळे शेकडो मासे मृत्युमुखी पडत आहेत यामुळे नदी काठावर दुर्गंधी पसरते नदीपात्रात सोडण्यात येत असलेल्या जीवघेण्या घातक रसायनयुक्त पाण्यामुळे नदीतील दुर्मिळ मासे देखील तडफडून मृत्युमुखी पडू लागलेत या नदीत खास करून वाम रोहू कटला तसेच अन्य विविध स्थानिक प्रजातीचे मासे आढळून येतात आधीच या प्रजाती दुर्मिळ दुर्मिळ होत आहेत यातच आता जलप्रदूषणामुळे हे मासे झपाट्याने मृत्यूमुखी पडू लागलेत या माशांचा अक्षरशः यातून वंशछेद होतोय की काय अशी भीती निर्माण झाली वाणा नदीच्या नशिबी अक्षरशः दैनव्यस्त आले सातत्याने या नदीत मळीसदृश रसायन सोडण्यात येते यातून नदीचे पाणी दूषित होत आहे